नमस्ते, मी sunita gadivadar. आज मी बनवत होती मटण. आज श्रावण संपलं तर चला म्हटलं मटण आणावं. एक महिना झाला आम्ही मटण वगैरे खाल्लं नव्हतं, त्यासाठी एक किलो मटण घेऊन आलं. तर छान असं गावरान कोथिंबीर होतं, मस्त वाटण वगैरे रेडी केले. हे एक सिट्टी काढून घेतली कुकरमधून, थोडंसं आळणी काढली आणि थोडंसं म्हणजे रस्सा बनवायला आळणी पण लागतं. आमचं शिवश्री वगैरे आहे, तिला पण खायला आवडतं. त्याच्यानंतर छान असं भरपूर म तेल टाकले, त्याच्यामध्ये मसाला सगळं वाटण केलेला घरचं मसाला, थोडंसं बाजरीचं पीठ वगैरे टाकून छान त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घेतली मसाला. त्याच्यानंतर शिजलेलं मटण टाकली, मस्त त्याला चार दोन चार उकळी आणून दिली. मस्त तरी आलेला आहे, बघू शकता किती मस्त तरी आले, एकदम झणझणीत. आमचं कोल्हापुरी मसाला टाकून एक नंबर रस्सा झालेला आहे. त्याच्यामध्ये भरपूर असं कोथिंबीर ॲड करून घेतली, कारण कोथिंबीरशिवाय तर मटण असो काही असो मजा येत नाही खायला. तर असं आमचं मटणाचा रस्सा होता आज. त्याच्यासोबत मस्त एक नंबर भाकरी बनवली होती बाजरीचं, त्याच्यासाठी भातसुद्धा बनवली होती पांढरा राईस. मस्त असं आमचं आजचं जेवण होतं. चला तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. बघू शकता बाजरीचं भाकरीसुद्धा रेडी झालेलं आहे. आपण परत भेटूया नवीन एका असंच छान असं तुमच्यासमोर ब्लॉग घेऊन.